सॉरी. गिदू, ये ना, ये ना, ये बसू इथं. काम पण होत आहे ग ते तोपर्यंत. हाय, हॅलो, नमस्कार. Rohini Gaikawad viogs लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? मस्त मजेत असणार आहे. हवा.
काय? का बरं? वायर चांगलं नाही? तर मग दिली की मला वायर. काय वायर नुसती का?
नमस्कार, कोण आलेला आहे?
जाड आहे ती वायर. बटन लय छोटं आहे राव.
काय सगळं जय शिवराय. काय ये ना, काय बस. आवाजाला काय झालंय? काय नाही. हे तर पण चांगलं दिसतंय. आवाजाला काहीच नाही झालं. वाट बघत होती येते तोपर्यंत, म्हणलं चला आपण चालू करूया थोडा वेळ.
दिले त्या झाडाला थोडं पाणी घाल की कढीपत्ताला.
नाही.
त्याला पण दे ना बर्फाचं पाणी. तर गेल्या 8 दिवसापासून घरात कोणतर कुठं ना करतोय आणि ते काय कळच नाही कोण करतोय ते. डाळी साखर, साखर डाळ, चहापत्ती साखर मिक्स कोण करतोय ते मला समजतच नव्हतं ना. आम्ही म्हणायचं दादाच करतोय. दादा काय लो.
ग्लास पूर्ण का? तीन मोठा पूर्ण ग्लास.
सागर पाटील, जय शिवराय. आवाजाला काय झालं? काय नाही झालं आवाजाला, बोला. मोहिनी हजारे.
एक
ती स्वतःच्या मनानच म्हणली का नाही?
कोण?
ती एखादी म्हणली असते, आता पण करा, आता पण 40 रुपये भेटतात, नंतर पण 40 माझा फायदा होता. पण ती स्वतःच्या मनाने म्हणली नंतर करा. जेवण झालं का? जेवण झालं का तुमचं? जरा हवा लागती अगं. हा, हवा येते जरा.
हम्म. इथं वाढली हवा.
कुठं?
इथं आल्यावर.
हां, हवा येते जरा. अगं, हवा येते.
दोन मोबाईल वापरतो.
हाय
बरं.
गायकवाड, हाय.
मोबाईल.
हाय गायकवाड, गायकवाड. त्यातून दिसतंय ना? कसं पाठवायचं? साडी.
बघू आता लिंक शेअर केलेलं आहे. त्याला का होते बटन लावा. हा,
इंडिया के एक लड़के को एरोप्लेन में बैठकर छोटा सा मजाक करना इतना महंगा पड़ गया कि उसे अब 1 करोड़ रुपए का जुर्माना लग गया है और जेल जाना पड़ सकता है वो अलग।
थोडं कमी झालं असं वाटायला लागलं मला.
नाम सुना होगा ना, वो मेरी बेस्ट फ्रेंड है। आज का दिन बहुत खराब था। सबसे पहले तो मैं एग्जामिनेशन हॉल में लेट पहुंची थी और आगे देखते जाओ वीडियो में क्या क्या होता रहता है।
कोण आलेलं आहे लाईव्हवर?
तो शाम को मुझे बहुत जोरों की भूख लगी थी, तो मैं अपने अडॉप्टेड भाई बहन के साथ नीचे जा रही थी बर्गर बनवाने के लिए। ऑफ कोर्स बनवाने के लिए मैं क्यों बनाऊं? तो मैं मार्केट से बन लाई नीचे जा रही थी बर्गर बनवाने के लिए। ऑफ कोर्स बनवाने के लिए मैं क्यों बनाऊं? तो मैं मार्केट से बन लाई थी वेज फ्रोजन पेटीज लाई थी एंड मेरा मूड काफी ज्यादा ऑफ था, तो मेरा कुछ करने का भी मन नहीं कर रहा था।
हाय
तो मैंने अपनी बहन को पेटीज लाई थी एंड मेरा मूड काफी ज्यादा ऑफ था, तो मेरा कुछ करने का भी मन नहीं कर रहा था।
हाय
तो मैंने अपनी बहन को यहाँ पे काम पे लगा दिया। ये यहाँ पे सब्जियां काट रही। मैंने सोचा मैं चाय बनाऊं, फिर बोला कि यार इतनी गर्मियों में चाय कौन पीता, तो आज हम लोग पीने वाले हैं कोका कोला और उसका बच्चा। ओके, तो एक पैन पे हमने बन रखा और उसके बन पे हमने बटर लगाया और ये जो फ्रोजन पेटीज थी ना, इसको देख के इतना गंदा लग रहा था, ऐसा लग रहा था कि इनमें फंगस लग गया है और ये इतने चिपकू है कि निकलने का नाम ही नहीं ले रहे थे। और ये बर्गर सॉस कैसा लग रहा है मुझे मत बताना। उसके बाद हमने ऐसे तैसे करके वेजीज लगाई। हमारा चीज भी खराब हो चुका था, तो हमने दूसरा चीज यूज किया और जैसे ही बर्गर माइक्रोवेव में रखा, लाइट ही चली गई।
हाय ताई, नमस्कार. झालं का जेवण?
आधे घंटे वेट करने के बाद लाइट आई, तो फिर हमने इसको कुक किया। बर्गर्स खाने में ठीक ही ठाक थे।
म्हणलं तुम्ही येताय का नाही आज?
मैं इसको रेट करूंगी 6 आउट ऑफ 10। और कभी कभी
जेवण झालं का?
हेलो मैम, सर क्या खाना चाहेंगे?
काही नाही, जरा काम चाललंय घरात. घरात चाललंय काम लाईटीचं. बसले वरती आपलं, इकडून हवा येते. मग काय पार्किंग आहे, टेरेस आहे आपलं, त्याच्या पायऱ्यावर बसले. हो तुमचं हो झालं माझं जेवण. जेवण झालं. पायरीच्या पार्किंगवर बसले, लय हवा गार लागते आणि सगळं मग दुधाचा आवाज जातोय त्यात. दिदले तुझा आवाज. हाय हॅलो ताई,
हे पोरं आहेत ना, कमी ठेवला तसा.
नमस्कार. फॉर
अजून पोरं येतात, तुम्ही असं विकास पोरं अजून पोरं येते, तीन पोरं येते तुझ्यातलं आणि पोरं येतात तुझ्यातलं.
अँड किशोर.
आमच्या वेळेस किती होती तो?
पण आपण ऐकतो.
हां, जय शिवराय, नमस्कार. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही लाईव्ह घे.
सर्टिफिकेट घेतलं तो सर्टिफिकेट आणि 500 रुपयाची पावती आहे का?
हा का?
पैसे घालवला ना.
तुम्ही मला हे पाठवा ना तुमच्या लाईव्हचा
तो दोन युनिट कुठं झाला तसा?
नोटिफिकेशन मला येतच नाही.
युनिट कुठं झाला तसा? चढा गेला तू समोर.
कधीची पावती आहे? पाऊस बदली कधी कोणती बावीस मध्ये त्या दिवशी पावती.
21, 22.
22 तारखेला मला ते हे कर ना.
चालू आहे का?
मग चालू आहे.
हा, हडपसरला भेटेल का?
मोठं घालत ना.
नाही, सकाळी मी घेतली होती, पण मधूनच परत काहीतरी काम निघालं, मग कट केली आणि म्हणलं जाऊ दे, 3 वाजता घ्यावं.
फुकट आहे, फुकट फुकट
मग काय झालं,
500 रुपयाची पावती.
आहे की पावती.
पडले तर लय झोप लागले.
मग मी नाही.
नंतर 3ला उठलो आम्ही, जेवण बिवण केलं. मग म्हणलं चला आता घेऊया. आता घ्यायचं तर ते लाईटीचं काम करायचं आलं. सॉरी बरं का, थोडा टाईम लेट झाला. तुम्ही सगळे पण लेटच येतात तसं पण. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबर करा, Rohini Gaikwad blog channel.
बेली मॅडमला हाकललं का? बेली मॅडमला बेली मॅडम
Blog channel.
कुठे?
ताई माझा चॅनल
बोलत ना तिथं काय बोलत नाही.
बंद.
बंद
नाही हा का? बरं बरं.
लोक आले, लोक आले,
झाड
तुम्हाला खोलायचं असेल तर खोलू पण
काय बोलत नाही आले.
झाड लावतोय का?
शकता, जर इच्छा असेल किंवा आवड असेल तर.
वरला काय म्हणत आले.
डायरेक्ट बंदच केलं बंद.
तुम्ही एकटेच आहे. तर मी सांगत होती, डाळीच्या डब्यात साखर, साखरेच्या डब्यात डाळ, तेलात पाणी कोण करत होतं? तर ते काल एक सापडलं. मी त्या दिवशी म्हणायचे जाऊ दे, दादा करत असेल, समर्थ करत असेल, पण समर्थ म्हणा नाही मम्मी मी शपथ नाही केलं.
पडतो म्हणतो
तर काय झालं माहिती आहे का, काल मुगाची डाळ, त्याच्यात टाकलं होतं
तुमचं होतंय का?
त्यांनी काल पैसे पगार.
पाणी, त्याच्यात टाकली होती साखर आणि ते कढई गॅसवर ठेवलं होतं.
बरं बघू का मी फोन करा.
अरे म्हणलं, आणि रोज काय करायची?
फोन करा.
नको ताई, बरं बरं ठीक आहे, तुमची मर्जी. आणि त्या दिवशी पण ग्लासमध्ये पाणी, त्याच्यात टाकली होती साखर, मोहरी आणि जिरे, आणि सारखे ते काय करायचे, फ्रीजमध्ये ठेवायचे.
तुमच्या मॅडम
हे कोण करतंय असं, कोण करतंय?
तुमच्या मॅडम आमच्या त्यांना गावात नाही आमचं काम म्हणून म्हणलं त्यांना त्यांचं नाव सगळं चालू होतं,
मग काल आली होती ममता घरी. ममताला म्हणलं, बाळा हे तू केलं का बाळा, काय काय केलं गं तू? म्हणजे काय हे काय केलंय म्हणलं, कुणी केलं?
सगळं चालू होतं इथे म्हणतात.
ते म्हणले मम्मी मी केलंय.
त्यांना तुमच्या गावातलं काय, तुमच्या गावातलं काय म्हटलं.
तर काय केलं, मी भाजी केली.
त्यांच्या दुकान परत म्हणलं.
म्हणजे जसं आपण भाजी बनवतो ना तसं त्यानं डाळ टाकली, ते डाळीत साखर टाकली आणि पाणी टाकलं आणि ते हलवून बस.
मग ते चांगलं कोणाचं चालू होतं. कोणाचं काम म्हणलं कोणत्या त्यांना गावात आमचं काम म्हणलं.
मी म्हणते बाय सारखं सारखं मिक्स कोण करते, ह्यातलं त्यात, त्यातलं ह्यात. आणि मी मग दादावरांना
दिले ना.
नमस्कार, हाय
काय त्यांची आमच्या मोठे लागतो मग
तेजस्वी,
कोणते कोणते?
मोठी काय संबंध?
तेजस्विनी ताई नमस्कार. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब. हो बघ ना, हवा कसली आली आहे ना.
तर ममताच घरात खटपट करत होते आणि आम्ही घ्यायचो दादावरती नाव.
मी अधिकारी नाहीये.
दादा म्हणायचं, मम्मी शपथ नाही ग मी करत, मला काय माहिती कोण करतंय असं.
अधिकारी इथला अधिकारी येतो. तुमच्याकडे 100% आहे तुमच्या ऑफिसची.
दररोज मी म्हणायचे कोण मिक्स करते काय माहिती.
जर जायचं झाले काम परमनंट झाले.
आणि घरात ममता करायची खटपट.
मुंबई तुम्हाला सांगणार 28 ऐकत
आपल्या घरात काम चाललंय लाईटीचं.
ऐकत हो.
ते त्या दिवशी बघा मला लई जोरात शॉक बसला होता, तेव्हापासून माझा हात इतका दुखतो ना प्रमाणाच्या बाहेर.
अरे बाबा, मी करण्यासाठी काम करतो.
तर मग ह्यांनी काय केलं, सगळेच बोर्ड आहेत ना ते बोर्ड बदलायला लागले आणि त्याचे बटणं ते चेंज करायला लागले.
मी मला माहिती
म्हणजे बोर्डच नवीन आणले सगळे. त्याचं काम चालू आहे, त्यामुळे मी आले वरती.
तेव्हा तुम्ही काम करतो
नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे.
तुम्ही माझ्या वडिलांना लावलं मला काम.
काय प्रॉब्लेम आहे का बोला की, काहीतरी विचारा बोला.
अडीच तास. अडीच तास. 1700 रुपये पगार.
अबे ड्राइंग का पेपर नहीं है, हिंदी का पेपर है। पूरी शीट लाल कर दी अपनी तूने। पागल।
आणि ती बी 15 वर्षांनी परमनंट झालं की. किती वर्षांनी? 15 वर्षांनी.
मैडम जी हो गया। अरे इतनी जल्दी पेपर दे दिया।
आणि लोक आता माझ्या आधी 5-5 वर्ष लोक काम झाले की लोक परमनंट झाले. नवरा बायको.
13 वर्ष झाले ना ग
नवरा बायको.
पप्पाला
पावसाळ्यात आहे का पावसाळ्यात?
कामाला.
अरे सर, इसमें सीधी
भाऊ टाकलं, सगळा घोडा लावून टाकला, सगळा घोडा लावून टाकला, घोडा सगळा घोडा लावून टाकला.
आई बोलत्या. हाय, जेवण झालं का सगळ्यांचं?
तुमचे लोक काय म्हणतात, तुमचे लोक म्हणतात तू आमच्या बरोबर कर ना.
जेवण झालंच असेल, कारण 3 वाजून गेलेत.
सगळं मी करून आपण एकत्र, आपण सगळं एकत्र एकत्र मग आपण फाईल तयार करू, फाईल तयार करून पाठवू.
1:30 वाजता जेवण होतं. जवळजवळ आता 4 वाजले.
भाऊ म्हणतो, नाही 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 नाही, मी फक्त माझं काय करायचं ते, माझं फक्त मी काय करायचं ते.
हो, 4 वाजले.
तिचे लोक काय म्हणतात, तिच्या बरोबर तुमचं काम झालं असतं, तिच्याकडचं बी काम झालं असतं, तिचं बी काम झालं असतं.
4 वाजले.
बरोबर. तिचे लोकांचं म्हणणं आहे. भाऊसाहेब काय म्हणतात, नाही नाही नाही, माझं फक्त माझं काय करायचं.
लाईटीचं काम करायचंय. त्या दिवशी शॉक बसला होता मला.
मग भाऊ एकट्याच्या भावानं विहिरी खाल्ली असं झालं.
पूर्णच हात दुखतोय माझा पूर्ण, इथून जे इथपर्यंत असं पूर्ण एक बाजूला लय मुंग्या आल्या.
आणि तिथे सगळं भाऊ
मग ह्यांनी लाईटीचं सगळंच बोर्ड बदलायला लागले.
नाही नाही करतो
मग एखाद्या लाईव्ह वगैरे घेतलं की मी तुम्हाला चांगले बोर्ड बिर्ड बसवलेला दाखवेल.
बरोबर. त्यांच्या भावाला होतं.
आणि आजच्या ब्लॉक, उद्याच्या ब्लॉकमध्ये तर मी तो व्हिडिओ काढणारच आहे.
मी असं करतो, हा करतो काय बाप तो सगळ्या भाऊ तो म्हणून आमच्या घरात जाऊन बसतो.
नवीन असेल चॅनलला सबस्क्राईबर करा.
आमच्या घरात जाऊन बसतो, आमच्या घरात जाऊन बसतात. गरीब म्हणून, गरीब म्हणून दाखवतात त्यांना, गरीब म्हणून दाखवतात.
दोघं जण आहेत, ते पण जुने आहेत आपले लोक.
आहे भाऊ आमच्या घरात.
कैऱ्याचं लोणचं कुणी कुणी केले? कैरी लय ते साखर रील्समध्ये ते दिसतात ना, मला लय कैरी पाणी सुटते तोंडाला बघून. दरवर्षी आम्ही गावाकडून आणायचो, पण आता गावाला पण ह्या वर्षी बनवलेलं नाही लोणचं.
मुंबईला तुला घरी मारली म्हणलं त्याला.
रसिकाताई हाय. नवीन असेल चॅनलला सबस्क्रायबर करा. रसिकाताई नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. ए ए ए, आवाज कमी करते, नाहीतर तू हेडफोन घाल. इथं बस, इथं इथं बस. ऊन नाही इथं, गरम आहे फक्त. हा नाही, बस तिथंच बस, राहू दे. नाही
इसीलिए उसकी तैयारी हम करने वाले हैं। इस ब्लॉग में हमने इतना काम किया, इतना काम किया। तो सबसे पहले मैं चाय पी के बाहर गई एंड बहुत सारे शगुन का सामान लेना था, तो सबसे पहले हमने वो लिया। फिर ग्रोसरी की भी बहुत सारी चीजें लेनी थी, वो ली।
नाही मग.
एंड सारा सामान लेते लेते मुझे भूख लगी तो मैंने मोमोज पैक करवा लिया था, तो मैंने वो खाया। एंड फिर मम्मी पापा का बेड भी सही करना था, सोफा सही करना था, तो वो हम यहाँ पे सही कर रहे हैं।
होत नाही.
फिर हमने जल्दी जल्दी लंच किया, उसका हम गिफ्ट्स पैक करने के लिए बैठ गए। एंड गिफ्ट्स पैकिंग में मुझसे कोई गलती हुई तो देखो मेरे भाई बहन मुझे कैसे मार रहे हैं। तो हम काम भी कर रहे थे और लड़ाई भी कर रहे थे।
चल लाईव्ह चॅनल जॉईन कर
रखे थे छिपा के, वो उन्होंने निकाला। एंड मैंने जिंदगी में पहली बार इतना लहसुन छीला।
तो सीधा लाईव्ह चॅनल.
उसके बाद यहाँ पे खाने की तैयारी हो रही थी, यहाँ पे मम्मी बना रही है। फिर मैंने थोड़ा सा कॉफी बना के पिया।
अच्छा.
हो त्यांच्या बरोबर ना.
चॅनलला सबस्क्रायबर करा. रसिकाताई, मराठीमध्ये कमेंट करा प्लीज, मराठीमध्ये मला समजेल, कारण मला जास्त नाही इंग्लिश समजत. नाही आणि तुम्हाला लाईव्ह चॅनल.
ओके चलो, अभी बहुत काम करना है। ओके.
ते पैसे नाही दिले.
हो का? लगेच एक कट झाला.
त्याला पैसे मुंबईला
कोई एक झूठी है जिसे जमीन का लालच है।
फुकट काम होत नाही रे.
गरम होत आहे का तुमच्या इकडं? पाऊस बिऊस कुठं कुठं पडतोय काय?
पैसे द्यावे लागते, पैसे कुठे द्यावं लागतं?
जॉईन करणे.
मुंबईला पैसे दिले, त्याला पैसे द्यावं लागतं. हे नाही तुमचं महानगरपालिका.
पाऊस आहे का तिकडं?
आले ना ते आयुक्त करून लगेच मान्य करून टाकतो.
अंकुश दादा गेले का? तेजस दादा?
तर नाही हो, झाड झाली किंवा लय झालं.
पप्पाचं तोंड दुखत का नाही ना? हा, ते बोलतात की ते बोलतात.
माझं असं स्वप्न आहे, खूप सारे झाडं लावायचे, कुंड्या भरपूर लावायच्या आणि एक पाईप घ्यायचा. पाईप आहे आपल्याकडं, पण अजून एक पाईप आणायचा. खूप साऱ्या कुंड्या वेगवेगळ्या फुलांच्या, वेगवेगळ्या फळांच्या म्हणल्यावर त्याला जमिनीतच पुरावं लागेल ना झाडं.
आमचं सगळं लक्ष होतं, आमचं सगळं लक्ष होतं. आमचं सगळं लक्ष होतं.
फुलांचे येतील ना ग तिथं?
हा.
काय?
कुंड्यामध्ये फुलं वगैरे.
हा.
हॅलो, मला लय वाटतंय, पण नाही का थोडं प्रॉब्लेम आहे सध्या तरी, नाही का.
आणि
अजून लय काय काय करायचं आहे, लय काय काय करायचा विचार आहे माझ्या डोक्यात.
एक सिंपल से समोसे में भी इतनी सारी वैरायटी देखने के बाद हम तो डिसाइड ही नहीं कर पा रहे थे कि कौन सा समोसा ले। बट फाइनली बहुत सारी मीटिंग्स और डिस्कशंस करने के बाद हमने लिया
स्लॅबवर शेती करा.
मंचूरियन।
हा, स्लॅबवर शेती करायची. बरं वाटतंय का आता? तब्येत कशी आहे? बरं आहे का?
फिर मैंने किया और मेरे चार में फंस गए मलाई समोसा। फिर मेरे को समझ नहीं आता इसको चटनी के साथ खाना है या नहीं खाना।
नाईक नवरे बरं आहे का? बरे आहे का? हा, आराम करा, टेन्शन घेऊ नका, काळजी घ्या जरा.
त्याच्यामुळे तर काढून टाकलं ना. भाऊने भांडणं केली ना, मग ती पूर्ण झालं, काढून टाकलं त्या पाट्याकडे मला मग तुमचं काढून टाकली, त्याचे भाऊ झाले.
लाईटीचं काम चालू आहे घरात.
ते पाट्याकडे.
शॉक बसला होता त्या दिवशी. चाललंय काम.
कोमल, मुझे केक चाहिए, मिलेगा? आंटी, मैं फ्लावर खाऊंगी। मम्मी बोली थी चेरी अच्छी होती है बच्चे लोगों के लिए। मैं खाऊं? नहीं नहीं आंटी, ये नहीं, मुझे सिर्फ केक।
काय बुडतंय ते, बुडतंय ते. काय होतं?
गोळ्या जाऊन बसलं.
स्टारबक्स में चल रहा है एक अमेजिंग ऑफर, जाना चाहोगे तो चलो मेरे साथ। सबसे पहले तो मैं तुम लोगों को बताना चाहूंगी कि मैं स्टारबक्स लाइफ में पहली बार जा रही हूँ, तो मुझे कोई भी आइडिया नहीं है कि वहाँ
काळजी घ्यायची, घाबरायचं नाही कोणाला.
कुछ भी नहीं।
कशाला घाबरायचं नाही अजिबात.
काय काय काका सांगू नाही ते बसतो म्हणलं तुम्ही. असं झालं ते झालं, ते झालं ते झालं. हे ते बसतं म्हणलं तुमचं तुम्ही बघा म्हणलं काम. हा? कशाला तुम्ही
मी फोन करणारच होते, म्हणलं आराम करत असेल. बहुतेक मी केलता ना फोन, गोलंदाजाला फोन केलता ना गं?
वर हा कुठं?
उचलला नाही, म्हणलं झोपला असेल.
वर कसं?
जाऊ दे म्हणलं, झोपला असेल, आराम करत असेल, करू दे.
हा, मग.
तो चलो कमेंट बताओ कौन कौन स्टारबक्स गया है।
सिर्फ मेरे साथ भी ऐसा होता है, जब आप सोने जाते हो उससे पहले आपको बहुत जोर की भूख लग जाती है, इस स्पेशली मैगी की।
हळूहळू बोलायचं तू हा मग.
मुझसे बेटर मैगी कोई बना ही नहीं सकता। कुछ नहीं, मैगी को नॉर्मल डालो, मसाला डालो।
खूप सारी फुलांची झाडं लावायची, कुंड्या आणायच्या, सगळीकडे लावायची. म्हणजे पत्रा आहे ना तिथं, मला वाटतं ते काढून त्याला अजून लय लय खर्च आहे. झाडं कशाची लावणार आहे? फुलांची, गुलाब, मोगरा, जाई, जुई, जास्वंद, चाफा, चमेली, अजून कुठले कुठले फुलं असतात का बरेच फुलांची. आणि लय फुलं असतात ना वेगवेगळी. जास्वंदीचे दोन तीन प्रकार असतात. एक गुलाबी असतो, एक लाल असतो, एक नारंगी असतो जास्वंदीचे झाडाचे. गुलाबाचे पण किती प्रकार. कुंड्यामध्ये झाडं लाव. हा, कुंड्यामध्येच लावायचे झाडं, कुंड्यामध्येच लावायचे. पण त्याला वेळ आहे. हा, कुंड्या पण लय महाग आहेत तिकडं. कशा आहेत काय माहिती गावाकडं त्या साईडला. जवळजवळ इथं ते दोन एक एक कुंडी किती 50-60 रुपयाला असेल मग.
200.
हा.
100-200.
100-200 रुपयाला म्हणते कुंडी. हाय.
50-100 तरी कमीत कमी.
हम्म. हा, बर.
होमवर्क करने वाली मशीन. ये मशीन आपका होमवर्क कर देगी, डायग्राम्स बना देगी और इवन नोट्स भी कंप्लीट कर देगी. और अगर आप इस मशीन को खरीद नहीं सकते हो तो
हा, झाडं चांगले फुटतात.
ऐसे लाइट ऑन होगी और इससे आप बहुत इजीली अपना दिमाग लगाकर क्वेश्चन सॉल्व कर पाओगे.
जमिनीत असल्यावर लय भारी येतं झाडं, पण आपल्याला एवढं जागा नाही. टेरेसवरच बनवते शेती. थोड्या दिवस लागणार.
अमेरिका का सबसे फेमस नाश्ता भाई, जो इनके यहाँ का नाश्ता है वो तो हमारे यहाँ डेजर्ट होता है.
मग काय, बाय बाय.
ये रहा अपना आलू प्याज का पराठा, जो देखने में तो सही लग रहा है. इसके साथ इन्होंने काफी सारी दही, अचार और बटर भी दिया है. भाई, बाहर से ये पराठा बहुत ज्यादा सॉफ्ट है और इसके अंदर की आलू प्याज की फिलिंग भी काफी टेस्टी है.
हे कसला फ्लॅश किती बेकार आहे ग.
अमेरिका तो भाई, अमेरिका में पैनकेक्स एक बहुत फेमस ब्रेकफास्ट है, तो मैंने इसे टोकाई से ऑर्डर कर दिया था.
हा, ठीक वाटतं.
कॉफी पैनकेक्स मंगवाए थे जो मुझे 313 रुपए के
टेरेसवरच लावायचे झाड.
देखने में तो बहुत कमाल के लग रहे हैं.
इसके ऊपर बहुत सारा चॉकलेट सिरप और बनाना के पीसेस डाले हुए हैं।
चलो, बाय बाय.
इनका टेस्ट कमाल का है, लेकिन मैं अपने नाश्ते में पराठे
काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त खा, जीवाची काळजी घ्या आणि माझ्या चॅनलवर असंच सपोर्ट करा, असंच भरभरून आशीर्वाद द्या.
आम्हाला माहिती
प्रकाश किरण.
हा, मग भाऊ जाऊन तिथे उन्हाला.
Bye bye. ते नाही गुलाब, मोगरा, जाई, जुई, जास्वंदी एवढी झाड. हो, तेवढीच लावायची झाड आपल्या पण.
अरे, बैग में चले गया तो इसे सेंटर में कर देती हूँ ताकि चोर इस पे हाथ ही ना मार पाए। ये भैया सीट पे क्यों खड़े हैं? कहीं इन्होंने मेरा पिन देख लिया और कार्ड छीन लिया तो?
गावाला लय भारी वाटतं. झाडांमुळं कसं हवा पण लागते, प्रदूषण दूर दूर होतं.
कुछ दिन पहले कन्नौर से एक ही कस्टमर के दो ऑर्डर्स आते हैं और उन्होंने दो पैक ऑफ सिक्स क्रफिन्स।
फॅनच्या हवेला आणि झाडाच्या हवेला लय फरक आहे.
ऑर्डर कस्टमर के पास पहुंच गया है। हम पूरी एक्साइटमेंट के साथ वेट कर रहे थे उनके फीडबैक का और कस्टमर ने फीडबैक में भेजा ये फोटो। इस फोटो को देखने के बाद मुझे ऐसा लग रहा था कि हमारा क्रफिन डैमेज पहुंचा है और इससे पहले मैं कस्टमर से कुछ बात कर पाता, मेरे को इस बात की टेंशन होने लग गई कि हमारे जो छह पैकेज अभी और ट्रांजिट में है, उनके साथ पता नहीं क्या होगा।
हा का?
फिर थोड़ी देर के बाद कस्टमर ने हमें सामने से मैसेज करके बताया कि उनके पास सारे क्रफिन्स अच्छे से पहुंचे थे और उनको हेज़लनट क्रफिन बहुत टेस्टी लगा।
ते आता आता बघतात, ते ट्राय करतात. जमतंय का नाही.
एक पल के लिए तो मेरी जान निकल गई थी उस फोटो को देखकर।
जमायला लागलंय जरा जरा.